महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत भाजपच्या विजयावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उभं केलं आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघात मोठ्या प्रमाणात फेरफार झाल्याचा आरोप केला आहे. मंगळवारी आपल्या अधिकृत एक्स अकाउंटवर पोस्ट करत राहुल गांधी यांनी दावा केला की, मुख्यमंत्री फडणवीस यांच्या नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघात अवघ्या पाच महिन्यात मतदारसंख्येत तब्बल आठ टक्क्यांची वाढ झाली. काही मतदान केंद्रांवर ही वाढ वीस ते पन्नास टक्क्यांपर्यंत असल्याचेही त्यांनी नमूद केले. राहुल गांधी म्हणाले की, या मतदारसंघात अनेक अज्ञात व्यक्तींना बीएलओंनी बूथ लेव्हल ऑफिसर रजिस्टर करून मतदान करण्याची संधी दिली. यामध्ये अनेक मतदारांचे पत्तेही पडताळता आलेले नाहीत, अशी माहिती माध्यमांनी दिली आहे. त्यांनी याआधीही एका पोस्टद्वारे आरोप केला होता की, महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणावर फेरफार झाला असून ही निवडणूक एक प्रकारची मॅच फिक्सिंग होती, असे त्यांचे मत होते. आता त्यांनी पुन्हा एकदा भाजपच्या विजयावर शंका उपस्थित करत निवडणूक आयोगाच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. या आरोपांमुळे राज्यातील राजकारणात खळबळ उडाली आहे. काँग्रेसने याआधीही निवडणूक प्रक्रियेतील पारदर्शकतेवर अनेकदा प्रश्न उपस्थित केले आहेत. परंतु आता थेट मुख्यमंत्री यांच्या मतदारसंघातच असा मोठा आरोप झाल्यामुळे या प्रकरणाकडे राजकीय आणि सामाजिक स्तरावर गांभीर्याने पाहिले जाण्याची शक्यता आहे. तर राजकारण तापणार असल्याचेही संकेत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.